खूप खूप छान, एकदम छान. स्टोरी काहीतरी युनिक होती, वेगळं होतं काहीतरी, एकदम मस्त.
एकदम आणि छान चालणार पिक्चर.
आणि नंतर इंटरवल नंतर ट्विस्ट आहे, तो जास्त छान वाटला.
छान आहे सिनेमा, वेगळी स्टोरी आहे आणि रंगोली आहे छान खूप आणि दोघांची कामही खूप छान झाली आहेत.
खूप सुंदर आहे cinema. Shekhar sir, all the best.
Hi, hello, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज फिल्मी फ्रायडे आहे आणि Marathi तदैव लग्नम हा चित्रपट आज प्रदर्शित झाला आहे. नुकताच त्याचा पुण्यामधला प्रीमियर पार पडला आहे. बघूया आपण प्रेक्षकांना हा चित्रपट कसा वाटला.
खूप खूप छान, एकदम छान. स्टोरी काहीतरी युनिक होती, वेगळं होतं काहीतरी, एकदम मस्त.
होता, छान होता एकदम आणि छान चालणार पिक्चर. काम दोन नाही, सगळ्यांचंच छान आहे आणि ह्या दोघांनी पण खूप अप्रतिम केलंय. मस्त.
Subodh भावेचं आणि Tejashree Pradhan अप्रतिम स्टोरी खूप छान आहे आणि एकूण पिक्चरच खूप छान झाला आहे. कुठेही म्हणजे कंटाळा येत नाही की काही नाही. आणि नंतर इंटरवल नंतर ट्विस्ट आहे, तो जास्त छान वाटला.
छान आहे सिनेमा, वेगळी स्टोरी आहे आणि रंगोली आहे छान खूप आणि दोघांची कामही खूप छान झाली आहेत.
छान वाटलं, अगदी वेगळा विषय होता, खूप बरं वाटलं, म्हणजे विचार केला.
Tejashree Pradhan यांचं काम छान वाटलं.
छान, एकदम छान.
दोघांचंही काम चांगलं आहे.
काम छान, वेगळा विषय, स्टोरी आणि कन्सेप्ट कसा वाटला?
हा कन्सेप्ट छान, वेगळा विषय आणि चांगला म्हणजे
छान.
चांगला होता. कथानकही छान लिहिलं होतं, शेवट पण चांगला केला. छान Movie, मस्त आहे.
कसा वाटला Movie?
खूप छान.
तुझं काम पण छान आहे.
Thank you.
Picture खरंच खूप छान वाटला, खूपच मस्त होता. कन्सेप्ट वेगळा होता. कन्सेप्ट म्हणजे वन डे स्टोरी होती आणि खूप छान होता. म्हणजे त्यात त्यांनी जे दाखवलं ना, म्हणजे दोघांचं जे एक जे होतं की ज्याच्यासाठी लग्न करायचं, that was very good actually. मस्त होतं पिक्चर आणि emotional, family, full entertainment, comedy सगळं होतं.
छान चित्रपट आहे, सगळ्यांनी अवश्य बघावा. आजच्या जनरेशनला खूप रिलेव्हंट आहे, कसं त्यांचं प्रेम जमत जातं, एस्पेशली मॅच्युअर लोकांचं. सो नक्की बघावा.
आम्ही सगळे सुबोधचे वर्गमित्र आहोत. आम्ही मुद्दामून हा पिक्चर बघायला आलो होतो. तर खूप छान विषय हाताळला आहे. सध्याचं लग्न होणं हा एक उशिरा लग्न होणं हा एक खूप करंट समाजातला खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तो इतक्या चांगल्या तऱ्हेने हाताळणं ही या पिक्चरमधली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. खूप छान आहे.
खूप छान आहे पिक्चर. अतिशय हलकी फुलकी स्टोरी आहे, पण छान खुलवली आहे. सगळ्यांचं काम अतिशय सुंदर झालं आहे. सो थिएटरला येऊन नक्की बघा.
आणि पूर्ण परिवाराला घेऊन या आणि बघा तदेव लग्न, हॅशटॅग तदेव लग्न.
वंडरफुल, खूप छान. सगळ्यांनी कामं खूप छान केलेली आहे. मला खूप आवडला.
सुंदर स्टोरी आहे, वेगळा विषय, खूप आवडला. मस्त पिक्चर, खूप आवडला, छान वाटलं.
I think Hrishikesh मुखर्जींच्या पठडीतला एक पिक्चर खूप वर्षांनी बघायला मिळाला आणि प्रासंगिक विनोद खूप सुंदर उपयोग केला आहे त्याचा ह्या पिक्चरमध्ये. Very good.
एक नंबर.
एक नंबर, टॉप क्लास, फॅब्युलस.
फार छान काम केलंय सगळ्यांनी आणि अंड्यांनी सुपर डिरेक्शन केलेलं आहे. वंडरफुल.
खूप छान हाताळला विषय, खूप छान आहे आणि अ, मध्येच इमोशनल करतो. सगळ्या ॲस्पेक्ट्सचा विचार केला आहे आणि खूपच रिअलिस्टिक आहे. छान, खूप छान.
भारी होता.
खूप भारी, खूप छान. लग्न या संकल्पनेकडे नव्याने पाह पाहायला सांगणारा सिनेमा आहे. वेगळंही काहीतरी गोष्ट देणारा सिनेमा आहे. खूप छान, मस्त.
Movie खूप छान आहे, आयडियाही खूप छान आहे आणि तेजश्री प्रधानची ॲक्टिंग खूप मस्त आहे. मस्त वाटलं Movie बघून.
एक नंबर, मस्त,
जबरदस्त.
छान Movie, खूप मजा आली.
सगळ्यांचं काम एकदम छान झालंय, उत्तम. फार आनंद झाला आम्हाला बघून.
छान होता, मस्त झाला, सर्वांचा सर्वांना आवडला.
खूप छान Movie होती, खूप सुंदर, सगळ्यांनी पाहावं असे Movie.
खूप छान, सुंदर, अप्रतिम Movie. सगळ्यांचं काम एकदम छान झालंय आणि खूप इमोशनल जो टच होता तो खूप आवडला. हसत हसत रडवलंय, छान आहे पण.
खूपच छान Movie आहे, सगळ्यांनी आवर्जून बघावा. खूप सुंदर Movie आहे.
मजा आली, छान, मस्त.
खूप छान सिनेमा, अगदी सगळ्यांनी जरूर बघावा.
खूप खूप भारी फिल्म आहे, सगळ्यांनी नक्की बघा.
खूप कमाल, हा सिनेमा सगळ्यांनी बघावा.
खूप दिवसांनी Marathi पिक्चर बघितला, खूप अमेझिंग आहे, अमेझिंग. गाणी वगैरे सगळी खूप अमेझिंग आहेत. सगळे व सगळ्यांनी चांगली कामं केली पिक्चरमध्ये. खूप आम्हाला आवडला. गाण्याची मला आवड आहे, पिक्चरची पण मला आवड आहे आणि कॉमेडी पिक्चर बरेच दिवसांनी बघायला मिळाला. Thank you.
Picture छान होता.
सगळ्यांनी बघावा हा पिक्चर आहे.
सुपर डुपर हिट आहे. बऱ्याच वर्षानंतर मराठीमध्ये खूप चांगला सिनेमा आला आहे. खूप कॉमेडी आहे आणि इमोशनल आहे आणि सर्वांनी एकदा येऊन हा सिनेमा नक्की बघावा.
हॅशटॅग तदैव लग्नम हा पिक्चर खूप छान आहे, सर्वांनी पाहायला या.
छान आहे Movie एकदमच आणि यंग मुलांनी नक्कीच त्याच्यापासून आता हे बघितलं पाहिजे की आपल्याला मनात ज्या कॉन्सेप्ट्स आहेत किंवा आपल्या ज्या टर्म्स कंडिशन्स आहेत त्या जोपर्यंत अचीव होत नाही तोपर्यंत लग्नाला लग्नाची घाई करायचं कारण नाही आहे.
खूप छान होता, loved it.
Amazing experience, a tear jerker, definitely a family film.
खूप सुंदर आहे cinema. Shekhar sir, all the best.